अहो, काय वाचताय एवढं मन लावून?
अगं, स्वामी विवेकानंद शिक्षक सहकारी पतसंस्था आंबेजोगाईची पंचवार्षिक निवडणूक आहे. श्री योगेश्वरी शिक्षक पॅनलचा निवडणूक वचननामा व उमेदवार परिचय वाचतोय.
मग?
किती योग्य उमेदवार निवडले आहेत या पॅनलने. सर्व परिचित, शिक्षणाविषयी, शिक्षकांविषयी आणि समाजाविषयी तळमळ असणारे, सर्वांना सन्मान देणारे.
अरे वा, म्हणजे मग मीही याच पॅनलला मतदान करणार.
हो, लक्षात ठेव, निशाणी विमान. आणि हो, एकही मत इकडं तिकडं नको बर का. संपूर्ण पॅनल आला तरच आपली पतसंस्था चांगली चालणार.
नक्कीच, मला माहिती आहे तुम्ही सगळे निर्णय फार विचारपूर्वक घेतात. लक्षात ठेवीन, फक्त विमान. आणि माझ्या सर्व मैत्रिणींना पण सांगेन, विमान, विमान, विमान.
मतदार बंधू भगिनींनो, प्रत्येक शिक्षक बंधू भगिनींचा विचार आहे पक्का, विमानावर शिक्का म्हणजे आपल्या पतसंस्थेच्या आर्थिक भरभराटीवर शिक्का.
मतदार बंधू भगिनींनो, प्रत्येक शिक्षक बंधू भगिनींचा विचार आहे पक्का, विमानावर शिक्का म्हणजे आपल्या पतसंस्थेच्या आर्थिक भरभराटीवर शिक्का.
लक्षात ठेवा, योगेश्वरी शिक्षक पॅनल, निवडणूक निशाणी विमान.
लक्षात ठेवा, योगेश्वरी शिक्षक पॅनल, निवडणूक निशाणी.